नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या न्यू व्हिडिओमध्ये. तर आपण आता निघलेलो आहे अड्ड्यावर जाण्यासाठी, भव्य आणि दिव्य कडव मैदानासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा, इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. आणि हा पहा मामाचा लस्सीचा दुकान आहे, एक नंबर मामा लस्सी बनवतो. काय बोलता मामा?
अरे आज लस्सी चांगली खपणार आज, मग खेळती आहे आज.
नक्कीच.
बाकी काय नाही.
तर मित्रांनो, तुम्ही कर्जतच्या साईडने जाताना एक वेळा ही लस्सी, मामाची लस्सी, भाऊची लस्सी टेस्ट करून पहा.
त्यांना होऊन दे.
तर मित्रांनो, आता 9 वाजलेले आहेत आणि आपण आज लवकरच निघणार आहे अड्ड्यासाठी. आणि हा आपला रोड आहे, हा कर्जत आणि हा कल्याणकडे जाणारा हायवे पाहू शकता. तर आपण वांगणीवरनं निघणार आहे मित्रांनो. हे लांब आहे थोडा इथून, कमीत कमी लांब आहे 15-20 किलोमीटर असेल इथून. तर चला आज लवकरच जाऊया आणि आज शर्यतीसुद्धा लवकर चालू होणार आहे. मित्रांनो, आपल्याकडे ही बाईक आहे. आज मागच्या वेळी पण आपण खांडप्याला गेलो होतो तर ही गाडी घेऊन गेलतो, त्यावेळी आपलं भरपूर नुकसान झालेलं. पाहूया आज आज काय नाही हो, कारण आज पण काही पंक्चर विंक्चर टायर वेअर फुटला तर वाट लागला. त्यासाठी व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा मित्रांनो. आता आपण शूट करू जाणार आहे रस्त्याने. तर तुम्ही कर्जतकडे जाताना नक्कीच भाऊची लस्सी ट्राय करून जाओ, एक नंबर लस्सी असते. मित्रांनो, आज आपण एकटेच जाणार आहेत, आपल्याबरोबर आज जोड कोण नाही आहे. तर चला निघतोय आता मी इथून. आपण आता निघत आहे आणि पहा आपल्या समोरून भारत सुंदरची गाडी निघलेली, सप्त हिंद केसरी भारतची गाडी. मित्रांनो, आपण आता निघलेलो आहे, पाहू शकता. आता 9:15 झालेले आहेत मित्रांनो, इथून आम्ही निघलेलो आहे.
म्हणजे भाव आहे.
मित्रांनो, आता पेट्रोल टाकलेलं आहे, थोडे ATM मधनं पैसे कॅश काढायचे, कारण अड्ड्यात नेटवर्क नसल्यावर ऑनलाईन होत नाही लवकर, त्यामुळे थोडी आता कॅश काढते. मित्रांनो, आता पैसे पण काढलेले आहेत आणि चला पाहूया फायनली अड्ड्यात मोठे मोठे बैलसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता फटाफट लवकर निघूया. पाहू शकता. तर मित्रांनो, आता आम्ही नेरळच्या पुढे आलेलो आहे. उशीर झालेला आहे मित्रांनो, 10 वाजलेले आहेत. हा मित्रांनो, तर मित्रांनो, मी एक्सायटेड आहे पाहायला आपल्याला कुठले कुठले बैल पाहायला मिळणार आहेत. नक्की व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा मित्रांनो.
आता आम्ही नेरळच्या पुढे आलेलो आहे, थांबलो आहे थोड्या इथे. तर नक्कीच मी एक्सायटेड आहे खूप आणि खूप सारे बैलंसुद्धा पाहायला मिळणार आहे आज आपल्याला. तर नक्की मित्रांनो, व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा, खूपच इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. आणि आपण आता थोड्याच टायमात पोचू अड्ड्यामध्ये. कमीत कमी इथून आता 15 एक किलोमीटर असेल. तर आता 10 वाजलेले आहेत मित्रांनो, थोडा उशीर पण झालेला आहे आपल्याला. तर नक्कीच खूप एक्सायटेड आहे, कारण आपल्याला खूप नंदी पाहायला मिळणार आहेत आज, मोठमोठे शर्यतीसुद्धा पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा. गरम होते मित्रांनो, त्यामुळे थांबलेलो आहे, रेस्ट देते थोडा. कमीत कमी 10-12 किलोमीटर चाललेलो आहे त्यामुळे, कारण मागे आपण एक खांडप्याच्या अड्ड्यावर गेलतो तर तिचा टायर फाटलेला, तर खूप नुकसान झालं होतं मित्रांनो. यावेळी असं नाही व्हावं, कारण मी आज एकटाच चाललेलो आहे, माझ्याबरोबर कोण जोडसुद्धा नाही. फक्त मोबाईल आणि हा डाटा केबल आणि हा चष्मा यांनीच आपण शूट करणार आहे पूर्ण vlog. तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत पुढून फिरायचे आहे आता इकडे. पाहू शकता मित्रांनो, अड्ड्याच्या नियर बाय आलेलो आहे आपण, पाहू शकता. आता 2 मिनिटात आपण पोहोचू अड्ड्यावर. तर मित्रांनो, आपण फायनली अड्ड्यात पोहोचलेलो आहे, पाहू शकता. तर चला, ही व्हिडिओ इथंच एंड करतो मित्रांनो. आता मी दुसरी व्हिडिओ शूट करतो, तर त्यामध्ये पूर्ण बैलांची आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर चला, आता अड्ड्यात एंट्री करूया. ठेवलेली रस्त्याच्या साईडला सावली पण आहे इथं मित्रांनो. तर मित्रांनो, आपण अड्ड्यामध्ये पोहोचलेलो आहे. हे पहा, शर्यतसुद्धा चालू झालेली. हे पहा, हे हा पहा मैदान, हे हा सुट्टीचा एरिया आहे मित्रांनो.